म्हण आहे, म्हटलं जातं की कारलं तुपात तळलं काय आणि साखरेच्या पाकात घोळलं काय, कारलं कडू ते कडू राहतं. तर अगदी ही म्हण खोटी ठरावी असंच आपण आज कारलं तयार केलं आहे. कडू अजिबात लागणार नाही ह्या पद्धतीनं कारलं तयार केलं असा. एक आणि एक टिप्स लक्षात ठेवून कारलं तयार करा. कारलं कधीच कडू होणार नाही, चव मात्र जबरदस्त होणार. तर व्हिडिओमध्ये बघत असाल की देखणं पान कारलं किती छान बसलं आहे बघा ताटामध्ये, बघता क्षणी खावा, कडू कारलं एकदम चवदार. तर इथं घेतल्यात 5-6 कारले. घरामध्ये जितके सदस्य आहेत तितक्या कारल्यांचा उपयोग करायचा. तर इथं घेतलं जे कारले खात नाहीत ते सुद्धा आता आवडीनं कारले खाणार बरं का. तर इथं पाटीमध्ये घेतले पाणी, स्वच्छ पाण्यानं हे कारले धुवून घ्यायची आणि धुतल्यानंतर आता हे कट मारून घ्यायची. आपण असं मध्य कट मारून घ्यायची. तर तुम्हाला ह्यातले 3 भाग केले तरी स्वाद केले तरी चालतात. म्हणजे एक एक अखंड कारला नको असेल तर तुम्ही छोटे छोटे फाके अगदी वांग्याच्या ज्या पद्धतीनं असतात किंवा वेगळ्या पद्धतीनं आपण कारलं तयार करतो रेग्युलर ज्या पद्धतीनं, त्या पद्धतीनं कट केले तरी सुद्धा चालतात. तर इथं मी मधून कट केले, आतला सगळा हे असते बी वगैरे असते ते काढून घ्यायची, घाण असेल ते काढून घ्यायची. तर मागचं आणि हे पुढचं देठ काढायचं नाही. तर आमची आजी जेव्हा कारलं तयार करायची आणि अशा पद्धतीनं कारलं करायची, काय टेस्ट लागायची कारल्याची माहिती आहे का, असं वरून असं उचलून द्यायची शेंड्यानं आमच्या ताटात तेवढीशी घालायचं. आणि तिनं बनवलेलं कारलं कधीच कडू झालं नाही आणि चवीला सुद्धा जबरदस्त. आणि तिच्या हातचं कारलं माझ्या वडिलांना खूप आवडत होतं. तर आजी माझ्या हयात नाही, पण तिच्या काही पदार्थ आहेत ते चांगल्याच माझ्या लक्षात आहेत आणि त्याच पद्धतीनं मी इथं जेवण करायचा कायम प्रयत्न करत असते. तिला आवड आहे त्यामुळे आम्हाला सुद्धा तिची आवड आली आहे स्वयंपाक करायची. तर हे कारलं सर्व स्वच्छ करून घेतलं आहे, आतले बी वगैरे काढून घेतलं आहे. आणि तुमच्या हे पहिला प्रोसेस आहे ते अगदी सेमच आहे. तर हे कारल्याला थोडं जास्त असं भरपूर मीठ लावून घ्यायचं, चोळून घ्यायचं आतून बाहेरून, म्हणजे ह्यातला थोडासा एक 30% तर कारल्याचा कडूपणा कमी होतो. तर ह्यातले एक आणि एक टिप्स लक्षात ठेवून तुम्ही कारलं तयार केलं असा तर कारलं तुमचं कधीच कडू होणार नाही, चवीला मात्र जबरदस्त होणार. तर हे आता कारल्याला सर्व बाजूने मीठ लावून घ्यायचं, चोळून घ्यायचं हातानं चांगलं खसखस असं आत म्हणजे असं किमान पाणी सुटलं पाहिजे. हा मिठानं पाणी सुटतं आणि ह्यातला थोडासा कडूपणा कमी होतो. आणि पुढची प्रोसेस आहे ते हे कारलं आता 2 ते 3 वेळा हे 10 मिनटं भिजत घालायचं. हे मिठामध्ये घातल्यानंतर चोळून ठेवल्यानंतर 10 ते 15 मिनटं पाणी सुटोस तर भिजत घालायचं. वरून थोडंसं मिठाचा आणि थोडासा वर्षाव करावा. तर मिठाचा जरा जास्तच वापर करावा लागतो हे कारलं तयार करताना. तर इथं कारलं मिठं लावून ठेवले आणि 10 मिनिटांनंतर पाणी सुटलं आहे ह्याला. आणि हे कारलं आता 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं, खळखळ खळखळ असं, म्हणजे ह्यातलं असं का मीठ जे असतं ते सुद्धा निघून जातं, खारटपणासुद्धा येत नाही ह्याला आणि ह्यातला कडूपणासुद्धा कमी होतो.
तर आता हे आपण 2-3 वेळा धुवून घेतलं आहे आणि पुढची प्रोसेस बघा. तर इथं ठेवले आहे शिगडीवर कडेमध्ये आता पाणी घातलं आहे, पाण्यामध्ये घातलं आहे लिंबू पिळून आणि तोच लिंबू टाकून दिला आहे त्यामध्ये. त्यामध्ये घातले अनेकदा मीठ, मीठ घालायचं एक चमचा आणि थोडंसं पाण्याला कड आला की हे कारले आता त्यामध्ये टाकायची आणि एक 5 ते 10 मिनटं हे 10 मिनटं हे कारले उकळून घ्यायचे आहेत. तर हे कारलं उकळायची प्रोसेस चालू आहे. ह्यामध्ये तर 70% कारलं कडू कमी होतं. तर ही प्रोसेस चालू आहे आणि इकडं आता कारल्यामध्ये जो मसाला भरतो जबरदस्त, तो मसाला आता इथं करून घ्यायचा. ह्या मसाला वांग्याचं भरलं वांगं करा, भरलं दोडका करा किंवा भरलं कारलं करा, त्याला की नाही हा मसाला नक्कीच वापरा. तर इथे एक वाटी शेंगदाणे घेतले, अगदी करपूस काळपट असं भाजून घ्यायचं कुरकुरीत असं आणि नंतर ह्यामध्ये घालायचं अर्धी वाटी घेतलं आहे खोबरं किसलेलं. तर ज्याप्रमाणे सामान घेतलं त्या पद्धतीने सामान तुम्ही वापरून जे वांगं भरलं, दोडका भरलं, कारली भरलं, टमाटर भरलं, जे भरल्या गोष्टी असतात त्या केल्या की नाही एकदम मस्तच होतात बरं का. तर असं तांबूस रंगानं हे आता खोबरं किसलेलं घेतलं भाजून, नंतर घातले 2 ते 3 चमचे तिळाचा वापर केला आहे. त्यामुळं जे सारण असतं त्याला एकजीवपणा येतो आणि चवसुद्धा जबरदस्त लागते बरं का. तर हे तुटू तुटू असं हे तीळ चटचट भाजलं आहे, ते सुद्धा तीळ एका ताटामध्ये काढून घेतलं आहे. सर्व साहित्य ताटामध्ये काढून घेतलं आहे. इथं 1 चमचा धने घेतला आहे आणि 1 चमचा जिरे. तर हा मसाला आपण भाजून घेत आहे आणि मसाला भाजताना घरभर असा सुगंध सुटतो बरं का. तर ह्यावरूनच आपलं कारलं काय जबरदस्त, आतलं सारण काय जबरदस्त झालं असेल बघा. तर इथं लसूण घेतलं आहे 10-12 पाकळ्या आणि कढीपत्ता एक 10-15 पानं, ती सुद्धा थोडंसं त्यावर तेल सोडायचं आणि चुटू चुटू करून भाजून घ्यायचं. लालसर तांबूस रंगावर हा लसूण भाजला जातो आणि कुरकुरीत असा हा कढीपत्त्याचा पाला भाजला जातो. आणि कढीपत्त्याच्या पानामुळं त्या सारणाला किंवा त्या आतल्या मसाला जरा वेगळाच टेस्ट येतो बा, खमंगपणा असा जाणवतो. तर हे दोन्हीही साहित्य चांगलं करपूस भाजून घेतलं आहे आणि हे आता कारलं काढून घेतलं आहे. जे 10 ते 15 मिनटं आपण उकळायला ठेवलं होतं 10 मिनटं आणि ते ताटामध्ये काढून घेतले आणि ते एक ते 50% शिजलं आहे, ते तुम्हाला दाखवलं आहे. आणि हे आपलं सारण करायचं आहे, ते थंड झालं आहे. थंड झालेलं सारण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं. कुरकुरीत असं हे सारण तयार झालं होतं बरं का. तीळ भाजलेलं, नंतर आपलं खोबरं, शेंगदाणे एकदम कुरकुरीत झालं होतं. आणि हे आता सारण चांगलं एकदम बारीक जीव करून ना बारीक करून घ्यायचं. तर तुम्हाला भगरं भगरं किंवा मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट सारण पाहिजे असेल तर जास्त फिरवलं नाही तरीसुद्धा चालतं. तर मी एकदम बारीक असं बारीक करून घेतलं आहे आणि हे केलेलं सारण आता आपण हे भाजून घ्यायचं आहे. त्याच पॅनमध्ये आपण जे सामान भाजलं होतं तीळ, जिरं वगैरे त्याच पॅनमध्ये घातलं आहे सारण. ह्यामध्ये तेल वापरत नाही, तेलाचा वापर जरा थोड्या वेळानं करणार आहोत आपण, नंतर कळेलच तुम्हाला. बिन तेल घालता हे आता सारण भाजायचं. तर हे घातलं आहे भरपूर असं सारण इथं, त्यामध्ये घातलं आहे आपलं हळद, चवीपुरतं मीठ आणि लाल तिखट, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कमी जास्त जे आवडतं त्या पद्धतीनं. आमच्यात जरा जरा भडका असतो या लाल तिखटाचा, त्यामुळे तिथे लाल तिखटाचा जरा जास्त वापर केला आहे. तर ह्यामध्ये आणखी कोणता मसाला वापरायची गरज नाही. या मसाल्यानं जबरदस्त असे कारलं तयार होतं. कारलं हे बाहेरून कडू नसतं आणि आतला मसाला हा जबरदस्त एक नंबरच असं कारलं तयार झालं. आणि अशाच पद्धतीने नक्कीच कारलं तयार करून बघा. ह्यामध्ये घातले हिरवीगार कोथिंबीर आणि हा सरळ एक 2 ते 3 मिनटं भाजून घेतल्यानंतर अगदी थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे आपण ज्या कारल्यामध्ये सारण भरतो त्यावेळेला सारण इकडे तिकडे पडता कामा नये किंवा सुळसुळीत असं सारण तयार झालं असतं, त्यामुळं कारल्याच्या आतमध्ये व्यवस्थित सेट व्हावं यासाठी अगदीशी थोडंसं पाणी घालायचं, पातळ वगैरे करायचं नाही. थोडंसं घटसरपणा म्हणजे दाटसरपणा येण्यासाठी थोडंसं पाणी घातलं आहे आणि मिक्स करून द्यायचं. आणि हे मिक्स केल्यानंतर 2 मिनटंच परतायचं, जास्त वेळ परतायचं नाही, नाहीतर पाणी सुकलं जातं आणि हाय तसं सळसळीत होतं. तर हे आता सारण काढून घेतलं हे ताटामध्ये आणि हेच भरले सारण आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर लगेचच सारण आपण कारल्यामध्ये भरणार आहोत. त्याच्या अगोदर अनेक प्रोसेस आहे, ते म्हणजे मोदक पात्र घेतलं आहे. अगदी वेगळी पद्धत आहे हे कारलं तयार करण्याची, थोडासा वेळ लागतो. चवीचे पदार्थ कायम वेळच लागतो, त्यामुळं ही जरा प्रोसेस जरा लांब लांब होणारी आहे. तर आता हे मोदक पात्राला तेल लावलं आहे आणि ते बाजूला ठेवलं आहे आणि हा कारल्यामध्ये असं व्यवस्थितरित्या सारण भरून घ्यायचं, दाबून घ्यायचं, म्हणजे बाहेर पडत नाही. त्यामध्ये पाणी घातलं आहे, त्यामुळं सारण बाहेर पडण्याची किंवा इकडे तिकडे अस्ताव्यस्त होण्याची अजिबात भीती नाही. तर सर्व कारल्यामध्ये सारण भरलं आहे, गड्डूच्या गड्डू असं म्हणजे भरपूर टुमटुमीत असे फुगलेत, जाड झाल्यासारखे झालेत. आणि हे आपले कारलेत 50% तर शिजलेच, मग पाण्यामध्ये आपण 10 मिनिटं उकळून घेतले त्यामुळे शिजलेत, त्यामुळं काय मीठ लावल्यामुळे लगेचच शिजले जातात. तर इथं कढईमध्ये ठेवलं आहे पाणी, वाटी ठेवली आहे, काय मोदक पात्र खाली पडता कामा नये म्हणून. नंतर आता हे कारल्यावर झाकण लावून द्यायचं मोदक पात्र ठेवून आणि एक 10 ते 15 मिनटं हे वाफवून घ्यायचं मिडियम फ्लेमवर. मिडियम फ्लेमवर 15 मिनटं किंवा गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाही किंवा लो ठेवायची नाही, मिडियम फ्लेमवर हे 15 मिनटं हे वाफवून घ्यायचं आणि 15 मिनटानंतर हळूच वाकून बघायचं आपल्या कारल्याला. आणि कारला अजिबात कडू झालं नाही बरं का. <laughs> एवढं कारलं असूनसुद्धा, कडू कारलं असूनसुद्धा कडू झालं नाही, चवीला मात्र जबरदस्त झालं. आणि हे कारलं व्यवस्थितरित्या 100% शिजलं आहे. आणि हे थोडंसं थंड झाल्यानंतर बाजूला काढून घ्यायचं. आणि थंड झाल्यानंतर आता हे त्याच पॅनमध्ये मसाला जो भाजला होता त्याच पॅनमध्ये आपण थोडंसं तेल घालायचं. तर तेलाचा आता आपण वापर करणार आहोत. तर तेलाचा पण अगदी थोडासा वापर केला आहे आपण, थोडंसं परतून घेणार आहोत कारलं ह्यामध्ये. तेल घातले, तेल गरम झालं की एक एक करून हे आता कारलं सोडायचं. तर आमच्या सासरे बुवा म्हणले तर हे हिरवा फिश असलं तरी कधी चालेल आणि टेस्टसुद्धा जबरदस्त. विशेष म्हणजे माझा 5 वर्षाचा मुलगा आहे, त्यानं एक अखंड हे कारलं खाल्लं आहे खूप आवडीनं चपातीबरोबर. तर लहान मुलानं एवढं आवडीनं खाल्लं आहे म्हटलं तुम्हीसुद्धा नक्कीच ह्या पद्धतीनं कारलं तयार करा.
तर तुमची पद्धत विसराल हे कारलं तयार केल्यानंतर. जरासं लांबट अशी पद्धत आहे, पण चवीला मात्र एक नंबर झालतं, छान झालतं. तर ही पद्धत माझ्या मावशीची आहे. माझी मावशी अशा पद्धतीनं कारलं तयार करते आणि तिचीच पद्धत वापरून ही कारलं तयार केलं आहे. कुठलाही पदार्थ चवीचा करताना उशीर लागतो, वेळ लागतो, पण जबरदस्त चांगला चवीला होतो. त्यामुळंच हे कारलंसुद्धा वेळ खाऊ असला तर चवीला मात्र खूप छान होता. तर ही म्हण खोटी ठरली आहे. तुपात तळलं काय आणि साखरेत घोळलं काय, कारलं कडू ते कडू राहतं. पण ही पद्धत वापरल्यानंतर कारलं अजिबात कडू होणार नाही. तर हे कारलं तुम्ही तयार केल्यानंतर तुम्हाला खात्री पटेल. नक्कीच ह्या पद्धतीनं कारलं तयार करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि असंच आपलं चॅनल पाहत राहा आणि असंच पद्धतीनं आपलं कारलं तयार करून बघा. आणि असंच हे मी कुरकुरीत असं कारलं तळून घेतलं आहे. थोडा वेळ वाफवून घ्यायचं, 5 ते 10 मिनटं. बघा, मस्त असं कारलं आपण घेतलं आहे गॅसवर चांगलं भाजून कुरकुरीत असं. आणि हे कारलं गरम गरम भाकरीबरोबर, चपातीबरोबर नक्कीच ट्राय करून बघा, खूप छान लागतं. जे शेतकरी बांधव असतात त्यांना अशा पद्धतीने कारलं करून जा, रानात बसून मस्त असे कारले खातील. तर हे ताट घेतलं आहे वाढून, मिरचीचं लोणचं, चपाती, वाटाण्याची आमटी आणि जबरदस्त हे कारलं तयार झालेलं. आणि दिसायला काय देखणं दिसत आहे बघा. आणि ही कारल्याची रेसिपी नक्की जे कारले आवडत नाही त्यांना लगेचच पाठवा आणि ह्याच पद्धतीनं करायला लावा. खूपच आवडीनं हे कारलं खातील. आणि घरामध्ये सुद्धा तुम्ही ह्याच पद्धतीने कारलं तयार करून बघा आणि केल्यानंतर आपल्या sonali kitchenला लगेचच कमेंट करा. खूपच छान तयार होतं. कडू नसलेलं कारलं अगदी म्हण सुद्धा खोटी ठरली आहे. आणि असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.